नागपूरच्या श्रद्धानंद अनाथ आश्रमातील चार अनाथ मुलींचा विवाह संपन्न झालाय. श्रद्धानंद अनाथालय परिवारतर्फे हा विवाह सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. नागपूरचे पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांनी या विवाह सोहळ्यास उपस्थित राहून नववधूवरास शुभाशीर्वाद दिले. प्रशांत दुमुके, सचिन पुरोहित, डॉक्टर अभिजित देव, नरेंद्र जिचकार यांनी या चारही मुलींचे कन्यादान केले, तर गीतांजली बुटी या सोहळ्याचे आयोजक होते. समाजाला एक आगळावेगळा दिशादर्शक असा हा सोहळा नागपूरच्या श्रद्धानंद अनाथालय येथे पार पडला.
अतिशय खरोखरच हा आगळा वेगळा एक लग्न सोहळा आहे आणि हा जो लग्नाचा सोहळा आहे हा जात, पंथ, धर्म याच्या वरती आहे. एक खरा हा समाज, माणुसकीचा जो समाज आहे तो समाज ह्या लग्नामध्ये तुम्हाला पाहायला दिसत आहे. ह्या चार मुली ज्या अनाथालयात कोणीतरी त्यांना एक सोडून दिलं, अशा अनाथ मुलींचा विवाह सोहळा त्या वयात आल्यानंतर इथला श्रद्धानंद अनाथालय आणि गीतांजलीताई बुटी यांनी हा आगळा वेगळा सोहळा इथं अरेंज केलेला आहे आणि माझ्यासारखे एक तिघं पालक ह्या यांचं कन्यादान करत आहे.